नमस्कार मित्रांनो, विचार तरंग जयवंत आवटे या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज पाचगणीच्या बापूजी साळुंके व्याख्यानमालेत आल्यानंतर कथाकथन आणि बरंच काही हा विषय होता आणि तो विषय मी व्यक्त होत असताना एक छोटासा मुलगा 10 वर्षाचा प्रत्येक शब्दाला दाद देत होता आणि बोलल त्या शब्दाचे प्रतिबिंब त्या लेकराच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होते. मला आश्चर्य आणि कौतुक वाटलं की संपूर्ण 1.5 तासात एक क्षणही अवधान न विचलित होता एखादा मुलगा, 10 वर्षाचा मुलगा कसं काय इतका ऐकू शकतो. आणि नंतर मग आम्ही गाडीतून एकत्र एक तासभर फिरतोय आणि मी चकित झालो की त्यांचा साहित्याबद्दलचा अभ्यास, व्याख्यात्याबद्दलचा अभ्यास. आणि मग म्हटलं की आपल्या विचार तरंग या यूट्यूब चॅनलवरती यांची मुलाखत घ्यावी. तर आज मी जयवंत आवटे, माझ्यासोबत आहे कोमल आवटे आणि ज्यांची आपण मुलाखत घेणार आहोत ते कुमार अर्णव माणिक वांगीकर यांनी आज अत्यंत एक चांगला दर्जेदार श्रोता काय असतो, अभ्यासू श्रोता काय असतो हे मला तर आणि इतरांनाही दाखवून दिलेलं आहे. तर अर्णव भैया, तुम्ही तुमची ओळख पहिल्यांदा सांगा.
नमस्कार, मी अर्णव माणिक वांगीकर. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव हिलरेंज माध्यमिक विद्यालय भिलार. मी माझ्या वडिलांसोबत म्हणजे आबांसोबत व्याख्यानाला गेलो होतो, तेव्हा मला ह्यांचं व्याख्यान म्हणजे असं एकदम कथाकथन म्हटल्यावर असं जरा इमोशनल जास्त वाटतं, पण यांचं A to Z सगळं म्हणजे कॉमेडी, एंडिंगच्या सीनला असं सगळं म्हणजे फिल्ममध्ये कसं असतं, असं रोमॅन्टिक फिल्ममध्ये तसं सगळं होतं. मला खूप आवडलं कथाकथन, त्यांचं भाषण वगैरे.
तुम्हाला ह्या व्याख्यानाची आवड कशी काय लागली, व्याख्यान ऐकायचे?
माझे आई वडील जेव्हा म्हणजे आम्ही खाली राहायचो वाईत, तेव्हापासून आम्ही वर यायचो, व्याख्यान वगैरे असायचं तेव्हा, आणि वडिलांच्या इथं असायचंच ना कॉलेजमध्ये, तेव्हापासून सवय लागली आणि आवड पण लागली. वेगवेगळं ऐकायला पण भेटायचं.
हो, विचारा काय ते.
तुला म्हणजे भैया लहानपणापासूनच आवड आहे वाचनाची?
हो.
तुम्ही आतापर्यंत कोणते कोणते वक्ते ऐकलेत?
खूप ऐकलेत असे, पण वसंत हंकारे, परत सूरज चौगुले आजोबा, परत बाबा परीट, हे सगळे ऐकलेत.
हे इतक्या कमी वयात तुम्ही सगळे वक्ते ऐकले, त्याचं वेगळं पण तुम्हाला कळालं की बाबा हे मला का आवडतात. मग असं आता गुरुवर्य वसंत हंकारे सर का तुम्हाला आवडतात?
कारण की ते आहेत ना, भाषण असं जरासं कॉमेडी घेतात खूप, असं म्हणजे मधनं मधनं एकदमच असं हसू सुटणार, एवढं हसू सुटणार की पोट दुखेल रात्रभर, एवढं घेणार असं हसू. परत ते अंगठ्यांनी पूर्ण ते माईकपाशी असं वाजवायचं, त्याच्यात खूप मजा येते ऐकायला.
सूरज चौगुले सरांच्या बद्दल काय वाटलं तुम्हाला व्याख्यान ऐकून ते?
मला कारण की त्यांचं आवडतं, कारण की त्यांचे जे म्हणजे असे छोट्या छोट्या गोष्टी असतात ते एकदम भारी वाटतात अशा ऐकायला वगैरे.
आतापर्यंत तू वाचलेलं सगळ्यात आवडतं पुस्तक कोणतं आहे तुझं?
माझं का किशोर सहावा खंड.
हां.
हां.
का ते तुला जास्त का आवडतं ते?
त्याच्यात कोडी, परत खेळ असतात सापशिडी टाईप ते, परत प्राणी एक साथ असतात त्यात, किती कोणकोणते प्राणी आहेत त्यांची नावं लिहायची, कोडी गणिती कोडी असतात, त्याच्यामुळे आवडतात.
मम्मी पप्पांना वाचनाची आवड आहे?
त्यांना पहिल्यापासूनच आहे.
मग तुमचं आता तुम्ही राहता कुठं?
आम्ही पुस्तकांचं गाव भिलार इथे राहतो.
अरे बापरे! बघितलं का मित्रांनो, म्हणजे पुस्तकाचं गाव भिलार या गावामध्ये राहणारा हा 10 वर्षाचा मुलगा पुस्तकाबद्दल, व्याख्यात्यांच्याबद्दल इतकं भरभरून बोलतोय. यावरूनच आपल्याला पुस्तकाचं महत्व लक्षात आलंच असेल. तर एखाद्या गावामध्ये जर असं पुस्तक आणि जर असं गाव असेल तर मुलं कुठे जातात? तुम्हाला पुस्तकांचं गाव भिलारबद्दल काय सांगायला आवडेल?
मला एवढं पण काय नाही, पण त्याच्यात जी पुस्तकं जी ठेवलेत त्यांनी का ठेवलेत, तर ही जी पिढी आहे आपली ती सगळी फोनच बघतात, सगळं असं करतात, म्हणून ते वाचनाकडं ज्ञान वाढावं म्हणून ते हे केले
हा, क्या बात आहे. आता आलेले सगळेच लोक पुस्तक वाचतात का काही जण फक्त बघून भेटी देऊन जातात?
पुस्तकाचं. काय काय जण येतात, नुसते पुस्तकाच्या वरचे नाव वाचतात, मागचं वाचतात आणि जातात लगेच. एक म्हणजे काय काय वेळेला तर नुसते बघतात, फोटो वगैरे काढतात, असं असं आम्ही इथं आलोय, तसं आलोय, बोर्डपशी करतात व्हिडिओ आणि जातात.
बघितलं का मित्रांनो, 10 वर्षाच्या मुलाला कळतंय की पुस्तक हे फक्त प्रदर्शनासाठी नसतात, फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी नसतात, तर ते वाचले पाहिजेत आणि त्याचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. खरंच आपण थक्क होतो का नाही की एवढ्या छोट्या बाळाला इतकं चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे. तुम्हाला काय वाटतं की प्रत्येक गावात भिलार गावासारखं असं पुस्तकांचं गाव असावं?
आपल्या सगळ्या गावात म्हणजे असं ग्रंथालय वगैरे असतंच ना छोटं मोठं, पण काय काय अशी एकदम खेडेगाव वगैरे असतात, तिथं काहीच नसतंय वाचायला. मुलं म्हणजे अशी वाया जात असतात, काय येत नसतं त्यांना म्हणून. तर तिथं निर्माण व्हायला पाहिजे. जिथं ज्ञान आहे तिथं वाटायची काहीच गरज नाही ना, जिथं नाही तिथं वाटायला पाहिजे.
अरे वा. क्या बात है, क्या बात.
आणि भैया, तुमच्या हॉलमध्ये काय आहे टीव्ही सोडून? टीव्ही?
टीव्ही सोडून पुस्तकं आहेत, पुस्तकांचं एक कपाट आहे असं.
अरे वा. मग आता तुम्हाला ह्या वाचनामुळं इतका आत्मविश्वास आलाय की तुम्ही असं इतकंच चांगल्या पद्धतीनं पडपड पडपड बोलू शकताय. मग जर आता तुम्हाला भविष्यामध्ये जर तुम्ही तुमची आवड काय आहे, काय व्हायला आवडेल तुम्हाला?
मला खरं तर चंद्रावर जायचं आहे, पण मम्मी म्हणते की तू वकील बन, तू जास्त बोलू शकतोयस, तुला ते चांगलं वाटेल.
अरे बापरे.
पप्पा म्हणतात शिक्षक बन. पण काय काय जण म्हणतात की तू मोठा हो, त्याच्यावरनं तुझ्या ह्याच्यावरनं कळेल की तू कशात जाशील असं, म्हणजे त्याच्यावरनं कळेल.
अरे वा. मित्रांनो, खरोखर मीच नव्हे तर आपण सगळेजणच या 10 वर्षाच्या मुलाच्या ज्ञानाचं, संभाषण कौशल्याचं निश्चितपणानं अप्रूप वाटण्या इतकं ही गोष्ट कौतुकाची आहे. आपल्या घरातील मुलं सुद्धा तितकीच आत्मविश्वासानं भरलेली असली पाहिजेत. आपल्या घरातील मुलांना सुद्धा इतकंच अनोळखी लोकांशी सुद्धा सहजतेनं संवाद साधता आला पाहिजे. यासाठी फक्त पुस्तक आणि पुस्तकच त्याला पर्याय होऊ शकतात. आणि म्हणूनच अर्णव भैयाला मी आपलं बारागावचं संचित हे पुस्तक भेट स्वरूपात देत आहे. आणि निश्चितपणानं या महाराष्ट्रातली अशी छोटी छोटी मुलं पुस्तकांच्या प्रेमामध्ये पडतील आणि प्रत्येक मुलगा अर्णव भैयासारखा वाचन समृद्ध होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. ओके.